नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ताण, तणाव, चिंता आणि एन्झायटी याच्याने आपण ग्रस्त असतो आणि जीवनाचा आनंद घ्यायला चुकतो. हे ताणतणाव दूर करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे ध्यान आहे. आणि आनंदाची बातमी अशी आहे, The Art of Living Foundation यांनी 28 जुलैपासून 14 दिवसांचा ऑनलाईन फ्री मेडिटेशन चॅलेंज सुरू करतायत. या मेडिटेशन चॅलेंजमध्ये आपल्याला दिवसभरामध्ये 3 बॅचेस आहेत. प्रत्येक बॅच फक्त 30 मिनिटाची आहे. कोणत्याही बॅचला जॉईन करून आपण सहजच ध्यान शिकू शकता, करू शकता. आणि विशेष म्हणजे या ध्यानामध्ये, या मेडिटेशन चॅलेंजमध्ये जगप्रसिद्ध गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्यासोबत आपल्याला मराठी भाषेत, आपल्या मायभाषेत ध्यान करायला भेटणार आहे. तर रजिस्ट्रेशन फ्री आहे, पण रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. तर हे रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे याची प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा, ही एक लिंक आहे, ती लिंक इथे मी पेस्ट केली आहे किंवा त्या लिंकवर क्लिक केल्यावर डायरेक्टच हा पेज ओपन होतो. या पेजवर मराठी भाषा ऑलरेडी सिलेक्ट केलेली आहे, त्याच्यावर नाव टाका, आपलं व्हॉट्सअप नंबर टाका. व्हॉट्सअप नंबर टाकल्यानंतर आपला पिनकोड टाका आणि हे सबमिट करून टाका. सबमिट केल्यानंतर इथे असा एक आपल्याला ऑप्शन दिसतो, जॉईन व्हॉट्सअप ग्रुप. त्याच्यावर क्लिक केल्यावर आपण डायरेक्टच व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होतो. मराठी मेडिटेशन चॅलेंज असा या ग्रुपचं नाव आहे. आणि हे सगळं प्रोसेस करताच तुम्हाला आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे ऑफिशियल मेसेज येईल. बघा, इथे हा ऑफिशियल मेसेज आलेला आहे. नमस्कार Harshal Krishnani, your sign up for meditation challenge is complete. सुरुवात इथून करा. या बटनवर क्लिक केल्यानंतर स्टेप 1 आहे. जर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायला चुकला असाल तर या स्टेप 1मधली जी ही लिंक आहे त्याला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप परत जॉईन करू शकता. स्टेप 2मध्ये इथे असं लिहून आलेलं आहे, आपल्या मित्रपरिवाराला या ऑनलाईन ध्यान चॅलेंजसाठी आमंत्रित करा आणि आकर्षक गिफ्ट जिंका. याच्या खाली 2 बटन आहे. कोणता पण बटन दाबल्यानंतर खाली आपल्याला असा मेसेज येतो, खालील संदेश तुमच्या मित्रमैत्रिणींना व कुटुंबियांसोबत शेअर करा. हा मेसेज आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. या मेसेजमध्ये तुमची पर्सनल लिंक आहे. या लिंकला जॉईन करून जे पण लोक या मेडिटेशन चॅलेंजला जॉईन करतील तेवढे तुमचे पॉईंट्स वाढतील. जी तुमची लिंक आहे तिच्यावर तुमच्या मोबाईलमध्ये क्लिक केल्यावर तुमचा डॅशबोर्ड ओपन होतो. या डॅशबोर्डवर बघा, इथे सेंटरला आपल्याला आपला स्कोअर दिसतो. वेगवेगळ्या स्कोअरसाठी वेगवेगळे गिफ्ट्स आपण ठेवलेले आहेत, वेगवेगळे रिवॉर्ड्स आपण ठेवलेले आहेत. जास्तीत जास्त शेअर करूया, सेवा पण होते आणि आपल्याला आकर्षक गिफ्ट्स पण भेटतात. मेडिटेशन चॅलेंज जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोचूयात आणि माझा महाराष्ट्र आनंदी महाराष्ट्र या उपक्रमात आपण सगळे सहभागी होऊयात.